गोपिकांची अवस्था बदलत गेली. प्रत्येकीला असं वाटू लागलं की देव आपल्या बरोबर असावे. ऐका ना, जशी आपल्या शरीराची सावली तसा ईश्वर आपल्या सोबतच असतो. फक्त काय असतं, आपल्याला तो दिसत नाही. जशी आपली सावली आपल्याला दिसत नाही. हळूहळू गोपिकांनी कात्यायनी मातेची पूजा केली आणि कृष्ण पतिरूपात प्राप्त व्हावा अशी त्यांची भावना होती. ऐका ना, ईश्वराला प्राप्त करण्यासाठी अनेक साधनं जगामध्ये सांगितलेले आहेत. त्यापैकी उपवास हा एक साधनच आहे. आमच्या महिला मंडळी तर खूप उपवास धरतात, बरोबर ना? हा, सोमवार आला की महादेवाचा उपवास, मंगळवार आला की कसं देवीचा उपवास, बुधवार आला की पांडुरंगाचा उपवास, गुरुवार आला की दत्ताचा उपवास, शुक्रवार आला की पुन्हा संतोषी मातेचा, शनिवार आला की बजरंगबलीचा, रविवार आला की पुन्हा खंडोबाचा. ऐका ना, उपवास या शब्दाचा अर्थ आहे उप म्हणजे जवळ, वास म्हणजे देवाच्या जवळ जाण्याचा जो मार्ग, त्याचं नाव आहे उपवास. त्याच्या जवळच गेलं पाहिजे. जी साधना केल्यानंतर आपण त्याच्या जवळ जातो त्या साधनेचं नाव आहे उपवास. पण ऐका ना, केवळ अन्नाचाच उपवास करू नका, केवळ अन्नाचाच उपवास करू नका. कधी कधी आपल्या क्रोधाचाही उपवास करीत जा, कधी कधी आपल्या अपेक्षेचाही उपवास करीत जा, कधी कधी आपल्या द्वेषाचाही उपवास करीत जा. काही काही माणसाचा तबला आहे ना, 12 महिने 12 घंटे महाराज चढलेलाच राहतो, नाकावर माशी बसू देत नाहीत अशी माणसं. काय काय एवढा राग कशाला पाहिजे? कधी कधी क्रोधाचा उपवास करा. मी नेहमी सांगत असतो, माणसाने कमीत कमी आहे ना 6 वेळेला भांडण करू नये. कमीत कमी 6 वेळेला माणसाने राग राग करू नये. हे ध्यानात ठेवा सगळ्यांनी. किती किती वेळेला? 6 वेळेला. कोणचे कोणचे? ऐका ना, सकाळी उठल्या उठल्या, सकाळी उठल्या उठल्या, झोपेतून उठल्या उठल्या अजिबात भांडण करायचं नाही. किती राग आलेला असो अजिबात भांडण करत जाऊ नका. दुसरी गोष्ट, तुम्ही साधना करीत बसलात, देवाची पूजा करायला बसलात, किती बी राग येऊ द्या, काही होऊ द्या, भांडण करू नका, राग राग करू नका. तिसरी गोष्ट, जेवायला बसलं की अजिबात भांडण करत जाऊ नका. आणि बहुतांश घरातले भांडणं जेवायला बसल्यावर चालू होतात. काय जेवायला बसल्यावर भांडण करायचं नाही. किती झाले? सकाळी उठल्या उठल्या देवपूजा करताना, जेवायला बसल्याच्या नंतर आणि संध्याकाळी झोपायच्या वेळेला, काही असू द्या, घरामध्ये भांडण करायचं नाही, रागराग करायचं नाही. 4 झाल्या. पाचवी गोष्ट आहे, घराच्या बाहेर निघताना कधीच भांडण करून घराच्या बाहेर निघू नका, कधीच राग येऊ देऊ नका. आणि चौथी गोष्ट, सहावी गोष्ट अशी आहे, बाहेरून तुम्ही आलात ना, बाहेरचं टेन्शन बाहेर विसरून जा.
दरवाजाच्या आत पाय टाकणार आहात ना, पाय टाकायच्या अगोदर बाहेरचं कितीही टेन्शन असलं तरी बाहेर विसरा, कारण तुम्ही घरात आलात ना तर तुम्ही एकटे नसतात, तर तुमच्यावर अख्खं कुटुंब अवलंबून आहे. तुमच्या मुलाला असं वाटतं की माझ्या पप्पाने माझ्या संग चांगलं बोलावं. तुमच्या पत्नीला असं वाटतं की मालकाने बाहेरून आलेत ना मालक, दिवसभर घरी नव्हते, आल्यानंतर काहीतरी चार गोष्टी आनंदाच्या बोलाव्या. आईला वाटतं मुलाने काहीतरी चांगल्या दोन गोष्टी आम्हाला सांगाव्या. बापालाही असं वाटतं की मुलाने दिवसभर काय केलं हे आपल्याशी 2 मिनिटं बोलावं. ऐका ना, माणसं एवढी एकलकोंडी झाली, एवढी एकलकोंडी झाली, एका घरात चार चार माणसं आहेत, पण मोबाईल हातामध्ये आल्यामुळे एवढं विचित्र परिस्थिती झाली की चार माणसं, आई घरात आहे, बाप घरात आहे, मुलगी घरात आहे आणि आईसुद्धा घरात आहे, भाऊसुद्धा घरात आहे, पण चौघजण एकमेकाशी 5 मिनिटं सुद्धा बोलायला तयार नाही. का? एक जण फेसबुकवर बिझी आहे, एक जण व्हॉट्सअपवर बिझी आहे, एक जण यूट्यूबवर बिझी आहे आणि एक जण इंस्टाग्रामवर बिझी आहे. पूर्वीचा काळ होता, 2-3 मित्र जर एकमेकाला भेटले तर तिघ जण एका जागी बसून गप्पा मारायचे, बोलायचे, सुखदुःखाच्या गोष्टी बोलायचे. आज मित्र राहिले नाही, माणसं राहिले नाही, प्रत्येकाच्या हातामध्ये अँड्रॉइड मोबाईल, मोबाईल म्हणजेच प्रत्येकाचा मित्र झाला, एकमेकाला बोलायला तयार नाही. मग जाता जाता एक सांगतो, अन्नाचाच उपवास करू नका, कधी कधी मोबाईलचाही उपवास करीत जा. कळलं ना? कारण मोबाईलमुळे एवढ्या भानगडी, एवढ्या भानगडी झाल्यात. कधी कधी.